नारायण राणेंच्या नावाचा गैरवापर करत महिलेची 45 लाखांची फसवणूक, गुन्हा दाखल. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर पीडित महिलेने वर्सोवा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. त्यानुसार गुन्हा दाखल करत वर्सोवा पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे खासदार नारायण राणे यांच्या नावाचा गैरवापर करून एका महिलेची तब्बल 45 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. वर्सोवा येथे ही घटना घडली असून त्यामुळे प्रचंड खळबळ माजली आहे. या प्रकरणी पीडित महिलेने वर्सोवा पोलीस ठाण्यात स्टेशनमध्ये धाव घेत तक्रार नोंदवली. त्यांची गंभीर दखल घेत पोलिसांनी या प्रकरणी 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. पीडित महिलेच्या मुलीला वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश देण्याच्या नावाखाली आरोपींनी महिलेची फसवणूक केल्याचा आरोप आहे. नेमकं घडलं तरी काय? मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला ही 51 वर्षांची असून ती अंधेरी येथे राहते. ती एका खाजगी रुग्णालयात वैद्यकीय सहाय्यक म्हणून कार्यरत आहे. त्यांना 23 वर्षांची मुलगी असून तिने ऑक्टोबर 2020 साली नीट परीक्षेत 315 गुण मिळवले होते. सध्या ती मुलगी बंगळुरूमध्ये BHMSच्या पहिल्या वर्षात शिकत आहे. पीडित महिला ही मार्च 2021मध्ये त्यांच्या मुलीसाठी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी प्रयत्न करत होत्या. तेव्हाच त्यांची जुनी मैत्रीण मेघना सातपुते हिच्याशी झाली. मेघना सातपुते यांनी तक्रारदार महिलेची नितेश पवार व राकेश गावडे यांच्याशी ओळख करून दिली. ते दोघे सिंधुदुर्गमधील एका वैद्यकीय शाळेचे विश्वस्त असल्याची बतावणी त्यांनी यावेळी केली. तुमच्या मुलीला व्यवस्थापन कोट्यातून वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळवून देतो असे आमिष त्यांनी तक्रारदार महिलेला दाखवले आणि त्यासाठी 15 लाख रुपये मागितले. पीडित महिलेने ते पैसे दिले खरे, पण त्यानंतर तिच्या मुलीला काही प्रवेश मिळाला नाही. कोरोनामुळे लॉकडाऊन लागला आणि आता सर्व नियम बदलल्यामुळे प्रवेशासाठी आणखी पैसे लागतील असे सांगत त्या लोकांनी तक्रारदार महिलेकडून तब्बल 45 लाख रुपये उकळले. त्यानंतरही डिसेंबर 2021मध्ये कॉलेज सुरू होईल असे सांगण्यात आले, पण महिलेला किंवा तिच्या मुलीला कोणतेही पेपर्स, ॲडमिशनचे पत्र वगैरे काहीच दिले नाही. त्यांचं वागणं पाहून महिलेला संशय आला आणि तिने संबंधित कॉलेजशी संपर्क साधून चौकशी केली. मात्र तिच्या मुलीला कॉलेजमध्ये प्रवेशच मिळाला नसल्याचे तेव्हा स्पष्ट झाले आणि त्या महिलेला मोठा धक्का बसला.
त्यावेळी तक्रारदार महिलेने आरोपींशी संपर्क साधण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांच्याशी काहीच कॉन्टॅक्ट झाला नाही. त्यांचे मोबाईलही बंद होते. अखेर आपली फसवणूक झाल्याचे महिलेच्या लक्षात आलं आणि तिने वर्सोवा पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत तक्रार दाखल केली. त्या आधारे पोलिसांनी मेघना सातपुते, नितेश पवार, सावंत काका आणि राकेश गावडे या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्यांचा कसून शोध घेतला जात आहे.